मंडळी, sangamner nagarparishad सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी 2 डिसेंबरला मतदान होत आहे. अवघ्या 5 दिवसांवर आता ही निवडणूक आली असून संगमनेरमध्ये राजकीय वातावरण तापलंय. एकीकडे विकासाचा वारसा असलेल्या डॉक्टर मैथिली satyajeettambe या sangamner सेवा समितीकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत आहे, तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांच्या भावजई suvarnakhatal महायुतीकडून मैदानात आहे. तांबे विरुद्ध खताळ अशी ही थेट लढत होणार असून यामध्ये कोण बाजी मारू शकतं याचा घेतलेला हा एक धावता आढावा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात mukkampostahilyanagar. डॉक्टर maithilitambe तांबे घराण्यातील अलीकडच्या काळातील एक सुशिक्षित, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात भरीव काम असलेलं नाव, तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांच्या भावजई suvarnakhatal संगमनेरकरांसाठी एक नवीन असलेलं नाव. या दोघींमध्येही आता थेट संगमनेरच्या नगराध्यक्ष पदासाठी मुख्य लढत असल्याचं मानलं जात आहे. मात्र दोघींमध्ये कुणाचं पारडं जास्त जड आहे हे आमच्या प्रतिनिधींनी स्थानिक जनतेशी आणि जुन्या जाणत्या लोकांशी संवाद साधल्यावर लक्षात आलं आणि समोर नाव आलं ते डॉक्टर maithilitambe यांचं. maithilitambe यांना विजयाकडे घेऊन जाणारी 5 महत्वाची कारणं आहेत जी त्यांच्या संवादातून समोर आली आहेत. ती कारणं कोणती आहेत ते आपण पाहू. पहिलं कारण, उच्च शिक्षित उमेदवार. डॉक्टर maithilitambe या उच्च शिक्षित असल्याने त्यांचा एक वेगळा प्रभाव संगमनेरच्या जनतेवर पडतो. आपला नगराध्यक्ष हा सुशिक्षित, उच्च शिक्षित असावा अशी भावना संगमनेरकरांमध्ये आहे आणि याची पूर्तता कुठेतरी डॉक्टर maithilitambe यांच्याकडून होत असल्याची भावना सर्वसामान्य संगमनेरकर व्यक्त करतात. म्हणजेच तांबे यांना विजयाकडे नेणारे हे एक महत्वाचं कारण ठरत आहे. दुसरे कारण, दांडगा जनसंपर्क. डॉक्टर maithilitambe यांना जरी राजकीय वारसा असला तरी त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख, स्वतःचं एक वेगळं वलय संगमनेरमध्ये निर्माण केलंय. संगमनेरच्या प्रत्येक भागातील नागरिकांशी त्यांचा संपर्क दांडगा आहे. खास करून युवा वर्गाच्या समस्या, सुखदुःख यामध्ये त्या सहभागी होत असल्याने मोठ्या प्रमाणात युवा वर्ग त्यांच्याशी जोडला जातो. त्यामुळे दांडगा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे. तिसरं कारण, विकासाचा वारसा. सुधीर तांबे आणि दुर्गाताई तांबे यांनी जवळपास 3-4 दशकांपासून संगमनेर शहराच्या विकासाची धुरा सांभाळली आहे. तसेच पदवीधर आमदार satyajeettambe हे देखील एक अभ्यासू आणि व्हिजनरी व्यक्तिमत्व म्हणून सर्वपरिचित आहे. सासू सासरे यांच्या विकासाचा वारसा आणि अभ्यासू पतीची साथ असल्याने maithilitambe या संगमनेरला आणखीन उंचीवर नेतील असा विश्वास संगमनेरकर व्यक्त करतात. चौथं कारण, महायुतीतील अंतर्गत वाद. आमदार अमोल खताळ यांनी भावजईलाच उमेदवारी दिल्याने महायुतीतील एकनिष्ठ पदाधिकारी नाराज झाल्याचं दिसतं. भाजपच्या meghabhagat यांनी तर थेट अपक्ष अर्ज दाखल केलाय. दुसरीकडे शिवसेनेतील महत्वाच्या पदाधिकाऱ्यांनी संधी न दिल्यामुळे आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे देत खताळ यांची साथ सोडली. यामध्ये महिला शहर प्रमुख वैशाली तारे, शहर संघटक मनीषा पंधारे, उपशहर प्रमुख ज्योती पंधारे, शाखा प्रमुख वंदना भुसे यांचा समावेश आहे. meghabhagat यांचा अपक्ष अर्ज आणि सोडून गेलेली शिवसेना पदाधिकारी यामुळे खताळ यांना याचा फटका बसू शकतो, तर दुसरीकडे महायुतीतील फुटीचा फायदा डॉक्टर maithilitambe यांना विजयाकडे घेऊन जाऊ शकतो. पाचवं कारण, संगमनेरमध्ये वर्षभरात वाढलेली अवैध धंदे. वर्षभरापूर्वी विधानसभा निवडणुकीत amolkhatal यांनी बाळासाहेब थोरातांविरुद्ध संगमनेरमधून विजय मिळवलाय. खताळ हे संगमनेरला आणखीन वेगळ्या उंचीवर नेतील अशी अपेक्षा संगमनेरच्या जनतेला होती. मात्र मागील वर्षभरात संगमनेरमध्ये अवैध धंदे आणि गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याचा आरोप तेथील नागरिक खाजगीत करतायत. थोरातांचा पराभव ही संगमनेरकरांची चूक आहे, आता ही चूक यावेळी करणार नसल्याची भावना देखील काही नागरिक बोलून दाखवतायत. खताळ यांच्यावरील जनतेची ही नाराजी डॉक्टर maithilitambe यांना फायदेशीर ठरू शकते. मंडळी, ही नमूद केलेली 5 कारणं डॉक्टर मैथिली satyajeettambe यांना नगराध्यक्ष पदाची निवडणूक सोपी करणारी ठरतील असा अंदाज आहे. दुसरीकडे नवख्या उमेदवार suvarnakhatal यांच्या पुढे मात्र अनेक आव्हानं असल्याने त्यांना ही निवडणूक जड जाईल असा देखील अंदाज वर्तवला जातोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.